शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार ठाकरेंच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे 5 ते 6 आमदार ठाकरेंच्या संपर्कात आहेत. लवकरच ठाकरेंच्या शिवसेनेत ते प्रवेश करणार असल्याची माहिती मिळतेय. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. ठाकरे गटाला चांगलं यश मिळालेलं आहे. मविआच्या बाजूनं राज्यातल्या जनतेनं कौल दिलेला होता. 48 पैकी जास्तीत जास्त जागा या मविआच्या खासदारांच्या निवडून आलेल्या आहेत आणि त्यामुळेच महायुतीसाठी हा मोठा धक्का. त्यामुळेच आता काही आमदार जे आहेत शिवसेनेच्या शिंदे पक्षातले ते ठाकरे गटात परतणार असल्याचं बोललं जात आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांच्याकडून घेऊया. अमोल, आता हे आमदार कोण 5 ते 6 जे संपर्कात आहेत पुन्हा एकदा घर वापसीसाठी?
नक्कीच श्रुती, ज्या पद्धतीने लोकसभेचे निकाल हाती आले आणि त्यामुळे महाराष्ट्रात आता बदलाचे वारे आहेत ते वाहू लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर महायुतीच्या ज्या गोटामध्ये आहे ते आता चलबिचल झालेली आपल्याला पाहायला मिळते. सूत्रांकडून ही जी माहिती मिळते ज्यामध्ये शिंदे गटाचे 5 ते 6 आमदार आहेत ते ठाकरेंच्या संपर्कात आहेत आणि लवकरच त्यांची घर वापसी होईल अशी देखील शक्यता आहे. लवकरात ते पक्षप्रवेश देखील करू शकतील अशी माहिती.
तर थोडंसं अमोल मी तुम्हाला थांबवते. आपल्यासोबत sachin ahirजी जोडले गेलेले आहेत. sachin ahirजी, एक माहिती हाती आली आमच्या, ती म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेचे 5 ते 6 आमदार हे घर वापसीसाठी प्रयत्न करतायत.
नाही, 6 आकडा नाही, हा आकडा या अगोदर देखील लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणावरती होता आणि फक्त शिवसेनेचे शिंदे गटाचेच नाही तर अनेक पक्षातले आहेत. मुंबईतले आमदार जे आता मागे पडलेत ते सर्व पण अस्वस्थ झालेले आहेत. आता असा काय कुणी अधिकृत काय संपर्क केलेला नाही किंवा आम्ही त्यांच्या संपर्कात पण येऊ इच्छित नाही. लोकसभेमध्ये हाही प्रयत्न झाला किंवा आम्हालाही आमचाही विचार करा, आमचा नाही तर आमच्या वेगळ्या माध्यमातून नातेवाईकांचा विचार करा किंवा आम्ही पाठिंबा देऊ नंतर आम्हाला बघा, पण आम्ही त्यांच्यासाठी सर्वही दरवाजे बंद केलेले आहेत, तर म्हणून तो काही विषय नाही. आता असा कुठेही 6, 7 हा आकडा कुठनं आला हे आम्हाला माहित नाही, पण अनेक लोक संपर्कात भविष्यकाळामध्ये येऊ शकतात. पण आम्ही निष्ठावान शिवसैनिकांना घेऊन लोकांच्या समोर गेलेलो आहोत आणि म्हणून पहिला प्राधान्य हा त्यांना असणार आहे. अर्थात पक्ष म्हणून घेऊन ज्यावेळी पक्षश्रेष्ठी याच्याबद्दल बोलतीलच बोलतील, पण तूर्त तरी देखील अशा काही बातम्याला काय आम्ही दुजोरा देत नाही.
पण असा काही संपर्क जर भविष्यात झाला तर मग तुमची नेमकी भूमिका काय असणार आहे?
संपर्क तर करताच आहे, संपर्क तर काय खूप, संपर्क तर खूप प्रमाणावरती आहे आणि जसं मी म्हटल्याप्रमाणे की पार्टी लाईन ती ठरवेल, पण आज तरी देखील तूर्त हे स्पष्ट आहे की आम्ही निष्ठावानताना घेऊन जाणार आहोत समोर.
घर वापसीसाठी त्यांना ग्रीन सिग्नल दिला जाईल?
भले छोटा कार्यकर्ता असेल त्याला पण आमदार करण्याची किमया पक्षातल्या शिवसैनिकांनी विशेषतः मतदारांमध्ये, आणि म्हणून ज्यांनी दगा दिला त्यांना पश्चाताप आता जर होत असेल तर त्याचा विचार करायचा की नाही का हा नंतरचा भाग, पण तूर्त तरी देखील अशी कुठची चर्चा नाही.
एकंदरीतच मवियाचं चांगलं म्हणजे आता या लोकसभा निवडणुकीतला मवियाचा जो काही मवियाच्या बाजूनं त्या ठिकाणी चांगलं यश आलेलं आहे मवियाला. यानंतर तिकडे राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षातील सुद्धा आमदार काही पुन्हा घरवापसीसाठी प्रयत्न करत असल्याची माहिती समोर येते. तसंच इथे सुद्धा म्हणजेच ठाकरे पक्षात पुन्हा काही घरवापसीसाठी प्रयत्न करत असल्याची माहिती समोर येते. मवियातला ओघ वाढेल, पुन्हा एकदा काही लोक पुन्हा घरवापसी करतील?
मोठ्या प्रमाणावरती हा कारण असं आहे की प्रत्येकाला आपली अस्तित्वाची लढाई लढायची आहे. त्यांना उद्या भविष्यकाळामध्ये मी निवडूनच येणार नसेल वाटेल तर त्याला अस्वस्थता होणारच, त्याला काही ना काहीतरी पर्याय करावा लागेल. पण ते त्या त्या पक्षाच्याकडे पक्षाशी संबंधित आहेत की त्यांना घ्यायचं की ज्यांनी आपल्याबरोबर निष्ठेने राहिलेत, अडचणीच्या काळामध्ये आपल्याला सपोर्ट केलं त्यांना घेऊन चालायचं, तर हे त्या त्या पक्षाचा विषय राहणार आहेत.
मात्र sachin ahir जी माहिती मिळते त्यानुसार लवकरच असा प्रकारचा पक्षप्रवेश जो आहे तो ठाकरे पक्षात होऊ शकतो घर वापसी संदर्भातला.
तूर्त तरी आज तरी देखील नाही माझ्याकडे असलेली माहिती, पण याच्यातली अधिक माहिती आमचे नेते देतील.
नक्कीच, धन्यवाद sachin ahir, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्यासाठी.
Thank you.
कृष्णात, कदाचित sachin ahir काय म्हणाले हे तुम्हीही ऐकलं असेल, ते आत्ता तरी असं काही नाहीये असं म्हणतायत. मात्र ते 5 ते 6 आमदार कोण आहेत जे घर वापसीसाठी प्रयत्न करतायत, ज्यांचा लवकरच पक्षप्रवेश होऊ शकतो, कोण आहेत ते?
लोकसभा निवडणुकीमध्ये जो खऱ्या अर्थानं जे यश अपेक्षित होतं महायुतीला ते मिळालं नसल्यामुळं तिन्ही पक्षातील काही स्थानिक राजकीय परिस्थितीमुळं महाविकास आघाडीकडे येण्याचा प्रयत्न आहे. त्यातीलच हे 5 ते 6 आमदार असल्याचं काही माहिती जी आहे ती समोर येताना दिसून येते. कदाचित यापेक्षा अधिक आकडा वाढू शकेल असं sachin ahir यांचं देखील मत आहे. परंतु आता तात्काळ लगेच ते बाहेर पडतील असं काही वाटत नाही, कारण अजून विधानसभा निवडणुकांना किमान 3 महिन्यांचा अवधी आहे, 3-3.5 महिन्यांचा अवधी आहे. तर त्या या कालावधीमध्ये बराचसा विकास निधी देखील आपल्या मतदारसंघामध्ये घेऊन जातील आणि त्यानंतर तिथली राजकीय परिस्थिती बघितली जाईल, कारण तिथली राजकीय गणित, स्थानिक राजकीय गणित पाहिली जातील. महाविकास आघाडीचे तिथं असलेलं मतदानाचा आपल्याला कितपत फायदा होईल आणि विविध जाती समूहाचा कितपत फायदा होईल हे देखील पाहिले जाईल, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं ही जातीय समीकरण आणि धार्मिक समीकरण जी आहेत ती यावेळी वरचढ ठरले पाहायला मिळते. त्यामुळे अनेक तिथली जाती आणि धार्मिक समीकरणं, स्थानिक राजकीय समीकरणं याचा कितपत फायदा होईल त्या दृष्टिकोनातून ह्या काही स्थानिक जिथले आमदार आहेत किंवा जिथले लोकप्रतिनिधी.
नक्कीच.